नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचला आहे. यंदा केंद्र सरकारने सुमारे वीस हजार पाचशे कोटी रुपये देशभरातील नऊ पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन हजार रुपयांच्या हप्त्यामध्ये खात्यात रक्कम जमा केलेली आहे. परंतु एक राज्य असं आहे जिथं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केवळ दोन हजार रुपये नाही तर सात हजार रुपये रक्कम ट्रान्सफर झाली आहे. आंध्र प्रदेशमधील शेतकऱ्यांसाठी हा दिवस खास आहे. आंध्र प्रदेशातील राज्य सरकारने केंद्राच्या PM Kisan योजनेसोबतच स्वतःची योजना जोडली आहे. तिचे नाव आहे Annadata Sukhibhava PM Kisan Yojana. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वार्षिक वीस हजार रुपये देण्याचे वचन दिले आहे. या अंतर्गत पहिल्या हप्त्याच्या रूपात शेतकऱ्यांना पाच हजार रुपये राज्य सरकारतर्फे तर दोन हजार रुपये केंद्र सरकारमार्फत मिळाले आहेत. या प्रकारे आंध्र प्रदेशातील शेहेचाळीस लाख पंच्याऐंशी हजार आठशे अडोतीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सात हजार रुपये पोहोचले आहेत. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू यांनी या योजनेची घोषणा निवडणूक जाहीरनाम्यामध्ये केली होती. सत्तेमध्ये आल्यानंतर या योजनेस लागू करण्यात आले आहे. शेतकऱ्यांची स्थिती सुधारण्यासाठी ही योजना गरजेची असल्याचे त्यांचे म्हटले आहे. हे पाऊल शेतकऱ्यांना आत्मनिर्भर आणि सबल करेल असे देखील त्यांचे म्हणणे आहे. जर तुम्ही पीएम किसानचे लाभार्थी आहात आणि आतापर्यंत तुमच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये आले नाहीत तर काही बाबी तपासून घ्या. जसं की तुमचं PM Kisan registration number व आधार नंबर घेऊन P M Kisan dot G O V dot in या वेबसाईटवर लॉग इन करा. तेथे बेनिफिशरी स्टेटस सेक्शनमध्ये जाऊन स्थिती तपासा. जर काही त्रुटी असेल तर स्थानिक कृषी अधिकारी किंवा सी एस सी केंद्रामार्फत संपर्क करा. केंद्र आणि आंध्र सरकार दोघांनी शेतकऱ्यांना एकत्र हप्ते देण्याचा रोड मॅप तयार केला आहे. केंद्र सरकार जर दर चार महिन्यास दोन हजार रुपये देत आहे तर दुसरीकडे आंध्र प्रदेश सारखं सरकार देखील काही महिने आपल्या वाटचे पाच हजार रुपये देणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना वर्षभरात वीस हजार रुपये रोख रक्कम ही मिळणार आहेत. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.